तमाम माता आणि बहिणींचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. तर बघा, लाडकी बहीण योजनेची अतिशय महत्त्वपूर्ण नवीन अपडेट तात्काळ समोर आलेली आहे आणि ही जी काही अपडेट आहे तर ही पूर्णपणे ऑफिशियल अपडेट आहे. तर लाडक्या बहीण योजनेमधून आता बघा, लाडक्या बहीण योजनेचा तुम्हाला लाभ भेटत आलेला आहे आणि पुढेसुद्धा तो तुम्हाला भेटणार आहेच. आता महत्त्वाचं म्हणजे लाडक्या बहिणींनी ज्यांना पण आतापर्यंत पैसे मिळालेले असतील आणि ज्यांना कोणाला नसतील तर अशा सर्व माता बहिणींसाठी हा नवीन निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा, मे महिन्यापासून तुम्हाला बघा मे महिन्यापासून नवीन या ठिकाणी निर्णय लागू करण्यात आलेला आहे. जर तुम्हाला लाडक्या बहीण योजनेचे पुढचे समोरचे सर्व हप्ते पाहिजे असतील तर हे तुम्हाला दोन कामे करावी लागणार आहे आणि ही दोन कामं म्हणजे तुम्हाला ऑनलाईन करायची आहे. तर सर्व काही डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की नवीन नियम काय लागू करण्यात आलेला आहे आणि दोन कुठली कामं तुम्हाला करायची आहे, दोन कागदपत्र त्यासाठी लागणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे बघा, पंचावन्न हजार बहिणींचा लाडक्या बहीण योजनेमधून फॉर्म रद्द करण्यात आलेला आहे, पंचावन्न हजार. आणि हे महाराष्ट्रातील सगळ्यात म्हणजे जेवढे पण जिल्हे तर वेगवेगळे जिल्ह्यांमधून आहेत. आता तुमचं नाव या जे काही अपात्र यादी आहे त्याच्यामध्ये आहे किंवा नाही ते तुम्हाला चेक करत चालायचं आहे जिल्ह्यानुसार. तर पंचावन्न हजार बहिणींचं नाव लाडक्या बहीण योजनेमधून रद्द करण्यात आलेलं आहे. त्या कोणकोणत्या बहिणी कुठल्या जिल्ह्यातून आहे, तुम्ही जर त्याच्यामध्ये असाल तर तुमचं नाव चेक करून घ्या. जर तुम्ही नसले तर तो तुमचा फायदा आहे आणि यादीमध्ये जर नाव असेल तर तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मे महिन्याचा हप्ता तुमच्या खात्यात डिपॉझिट करण्यासंदर्भात अपडेट काय, सगळं काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. बघा, याच्यामध्ये तीन टप्प्यांमध्ये तुम्हाला ही माहिती मी देणार आहे. तर अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ सर्व माता बहिणींसाठी आहे. आजचा तात्काळ निर्णय काय, कोणत्या पंचावन्न हजार बहिणींचा फॉर्म रद्द करण्यात आला, पैसे येण्यासंदर्भात अपडेट काय आणि तुम्हाला समोरचे हप्ते पाहिजे असेल तर दोन कागदपत्र सबमिट करून तुम्हाला हे काम करावं लागणार आहे तात्काळ. सर्व काही व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला कळणारच आहे, मी माहिती देणार आहे. त्यामुळे सर्वांना रिक्वेस्ट आहे की व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकन पण प्रेस करा. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. आता बघा, महत्त्वाचं म्हणजे सगळ्यात अगोदर तुमच्यासाठी हे की लाडक्या बहीण योजनेसाठी तुम्हाला पंधराशे रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये मे महिन्याचा हप्ता कधीपर्यंत जमा होईल. आता बघा, याच्यामध्ये टप्प्याटप्प्यानुसार मी तुम्हाला माहिती देणार आहे, त्याच्यामुळं तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, स्किप करून पाहायचा नाही आहे. ठीक आहे, समोर तुम्ही पाहू शकतात Ladki bahini yojana सोळा मे शासन निर्णय. राज्यातील लाडकी बहीण योजनेतून पंचावन्न हजार महिला अपात्र यादीमध्ये तुमचं नाव तुम्हाला तपासायचं आहे, मी तुम्हाला अगोदरच बोललेलो आहे. आता बघा, लाडकी बहीण योजनेची यादी तपासत असताना मराठवाड्याच्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अर्ज या ठिकाणी झालेले आहेत. मराठवाडा जो आहे तर त्याच्यामध्ये लाडक्या बहीण योजनेची यादी चेक करताना मराठवाड्यामधून जास्त या ठिकाणी महिला बहिणींनी अर्ज केलेला आहे. त्यानुसार सुमारे पंचावन्न हजार तीनशे चौतीस महिलांना या योजनेमधून अपात्र ठरवण्यात आलेले आहेत. यापुढे त्यांना आता लाडक्या बहीण योजनेचा कोणताही हप्ता मिळणार नाहीयेत आणि ही ऑफिशियल माहिती आहे. तर समोर तुम्ही पाहू शकतात, जिल्ह्याचं नावसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, मराठवाड्यातील पाहू शकतात एकवीस पॉईंट सत्त्याण्णव लाख पात्र अर्जांपैकी पंचावन्न हजार तीनशे चौतीस अर्ज अपात्र ठरवले, तर चोपन्न हजार पाचशे अठ्ठ्याण्णव अर्ज अद्ययावत ही प्रक्रियेत आहेत. म्हणजे या ठिकाणी चोपन्न हजार पाचशे अठ्ठ्याण्णव अर्ज अजूनसुद्धा प्रोसेसमध्ये आहेत, लक्षात घ्या. त्याच्यानंतर पात्र लाभार्थ्यांसाठी दोन कागदपत्रे आवश्यक. आता जेवढे पण पात्र झालेले आहेत तेवढ्यांसाठी दोन कागदपत्र लागणारच आहेत आणि ते कोणकोणते कागदपत्र, जर तुम्हाला समोरचा इथून कंटिन्यू हप्ता पाहिजे तर तुम्हाला हे कागदपत्र तयार ठेवावे लागणार आहे, अन्यथा तुम्हाला योजनेचा लाभ मिळणार नाहीये. बघा, या ठिकाणी Ladki bahini योजनेच्या पुढील हप्त्यांसाठी ई के वाय सी आणि यात दाखला पाहू शकतात की यात दाखला अनिवार्य करण्यात आलेला आहे. आता बघा, पाहू शकतात दरवर्षी जून जुलै महिन्यात बँकेत ई के वाय सी सादर करणे असून यात यातीचे दाखला, आता महत्त्वाचं म्हणजे तुमचा जो काही या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला असतो आणि ई के वाय सी याच्यामध्ये तुम्हाला बंधनकारक आहे. दरवर्षी तुम्हाला जून जुलै महिन्यामध्ये बँकेत ई के वाय सी करावीच लागेल, तरच लाडक्या बहीण योजनेचा हप्ता तुम्हाला भेटेल. आणि हे काम तुम्हाला आता भरपूर बहिणी म्हणतील सर हे आम्ही करणार नाही, हे जर तुम्ही नाही केलं तर लाडक्या बहीण योजनेचे पैसे विसरून जायचे, पैसे तुम्हाला मिळणार नाही आहे, मग इथं तुमचं या ठिकाणी नुकसान आहे. त्याच्यामुळे जे कागदपत्र इथं दोन सांगितलेले आहे तेवढी तुम्हाला ते घेऊन ती प्रोसेस करावी लागणारच आहे. सगळ्या बहिणींसाठी ही अपडेट आहे. हा झाला महत्त्वाचा नवीन निर्णय, हा बदल करण्यात आलेला आहे मे महिन्यापासूनच. ठीक आहे, समोरची अपडेट. आता बघा, तुम्हाला पंचावन्न हजार ज्या काही माता बहिणी अपात्र झालेल्या आहेत त्या कुठल्या जिल्ह्यामधून आहेत ते सगळं काही मी आता तुम्हाला सांगतो. पाहू शकतात समोर तुम्ही की जिल्हानिहाय अपात्र लाभार्थ्यांची संख्या पाहू शकतात की छत्रपती संभाजीनगर सहा हजार सहाशे पंचावन्न महिलांना अपात्र केलं. आता तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहे ते तुम्हाला यामध्ये लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यानंतर धाराशिव पाहू शकतात सेकंड नंबरला दोन हजार पाचशे तेहतीस, लातूरमध्ये आहेत आठ हजार एक महिला. त्याच्यानंतर जालना नऊ हजार सहाशे बावीस, हिंगोली पाच हजार आठशे पंचवीस बहिणींना अपात्र केलं. त्याच्यानंतर समोरचं परभणी दोन हजार आठशे दोन पाहू शकतात, बीड नऊ हजार तीनशे या ठिकाणी चौसष्ट महिलांना अपात्र केलं, नांदेड दहा हजार पाचशे बत्तीस. त्याच्यानंतर या ठिकाणी समोर तुमचा आलेला आहे टोटल आकडा या ठिकाणी पाहू शकतात पंचावन्न हजार तीनशे या ठिकाणी चौतीस महिलांना अपात्र करण्यात आलेलं आहेत मराठवाड्यातील. तर एवढ्या बहिणींचा अर्ज या ठिकाणी रद्द करण्यात आलेला आहे. आता कोणाला या ठिकाणी लाभ भेटेल आणि कोणाला नाही हे ज्यावेळेस समोरचा मे महिन्याचा हप्ता येईल त्याच वेळेस लक्षात येणार की कुठल्या बहिणी या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे अपात्र झालेलं आहेत. आणि ते कसं कळेल, तुम्हाला जर हप्ता आला तर समजायचं तुम्ही पात्र आहे आणि जर नाही आला तर विसरून जायचं, तुम्हाला पुढे चालून हप्ता भेटणार आहे बा, कारण तुमचा अर्ज ऑलरेडी आपला या ठिकाणी अपात्र करण्यात आलेला असेलच. ठीक आहे, आता मी तुम्हाला हे बोललो तर भरपूर बहिणी या ठिकाणी त्यांच्यासाठी बॅड न्यूज आहे, म्हणजे हा निर्णय या ठिकाणी त्यांच्यासाठी बॅड आहे. शासनाने जो निर्णय घेतलेला होता तो सगळी चौकशी करून आणि तुम्ही जो काही फॉर्म भरलेला आहे त्या सगळ्या गोष्टींना लक्षात घेऊन तुमचा फॉर्म रद्द केलेला आहे. त्यामुळं भरपूर बहिणी या ठिकाणी योजनेपासून दूर राहतील, वंचित राहतील, त्यांना लाभ घेता येणार नाही. आतापर्यंत जेवढे हप्ते भेटले तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे, याचून इथून पुढं तुम्हाला हप्ते दिले जाणार नाही आहे. ठीक आहे, आता महत्त्वाचं म्हणजे हे होतं की तुम्हाला पैसे कधीपर्यंत भेटणार आहे, मे महिन्याचा हप्ता. आता मी तुम्हाला बोललो की पंचावन्न हजार बहिणींचा अर्ज रद्द करण्यात आलेला आहे. कुठल्या जिल्ह्यातून त्या बहिणी आहेत ते मी तुम्हाला माहिती दिली. आता बघा, तुम्हाला बँकेमध्ये दोन काम करायचे होते, ते केल्यानंतरच तुम्हाला पैसे भेटणार आहे, ते पण मी तुम्हाला सांगितलं. आता पंधराशे रुपये कधीपर्यंत पडतील, तर पंधराशे रुपये तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये जी तुम्ही के वाय सी आधार लिंकिंग केलेली असेल तर अचानकपणे या ठिकाणी शासन कधी पण पाठवणार आहे. माहितीवरून आलेले आहे की पैसे या महिन्याच्या जवळपास पंचवीस तारखेच्या किंवा वीस तारखेच्या आत येऊन जातील. त्यामुळे टेन्शन घेऊ नका की पैसे कधी येतील. पैसे वरून पाठवले ते डायरेक्टली येऊन जातील, तुम्ही कुठल्या पण जिल्ह्यामध्ये राहू द्या. ठीक आहे, I hope video लक्षात आला असेल. याच्यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये सांगा. तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून आहे, तुम्हाला पैसे आतापर्यंत लाडक्या बहिणीचे किती भेटले कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त बहिणींपर्यंत याला अगोदर शेअर करा आणि चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तर या व्हिडिओमध्ये एवढंच, पुढची माहिती पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.